बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील पिंपरी घाटा या गावातील मोहन आमटे म्हणजे एक कर्तबगार व्यक्तिमत्व. लहानपणापासूनच शिक्षणामध्ये ते हुशार होते. वर्गामध्ये नेहमी अभ्यासामध्ये ते पुढे असायचे. कृषीचे शिक्षण त्यांनी घेतलेले आहे. या शिक्षणामधून त्यांना ग्रामसेवक व्हायचे होते, परंतु त्यांच्या आईचे अकाली निधन झाले आणि त्यांना आर्थिक अडचणी आल्या. नोकरीकरता वाट पाहणे त्यामुळे त्यांना शक्य नव्हते, म्हणून त्यांनी नाईलाजाने ड्रायव्हरकी शिकली आणि जीप चालक झाले. पुढे काही दिवसांनी टेम्पो चालक झाले. टेम्पो चालक म्हणून चांगली नोकरी करू लागले आणि जिद्द, मेहनत आणि चिकाटीने त्यांनी मग स्वतःचा टेम्पोही घेतला. त्यामुळे घरामध्ये संपन्नता आली. अगदी लहानपणापासूनच त्यांना राजकारणाचेही आकर्षण होते, म्हणून त्यांनी लोकसंपर्क व्यवस्थितपणे ठेवलेला होता. यामुळे गावकऱ्यांनी त्यांच्या सौभाग्यवतींना गावचे सरपंच केलेले आहे. आमदार सुरेश अण्णा धस यांच्या माध्यमातून गावामध्ये आता विविध विकास कामे चालू आहेत. म्हणून अशा या जिद्दी, मेहनती, कर्तबगार आणि इमानदार व्यक्तिमत्वाच्या मोहन आमटे यांच्या आजवरच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
मी मोहन कुंडलिक आमटे, सरपंचपती, पिंपरी घाटा ग्रामपंचायत, तालुका आष्टी, जिल्हा बीड. मी पिंपरी गावचा सरपंचपती म्हणून सु लोकनेते सुरेश अण्णा धस यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायतमध्ये काम करत असून सध्या त्यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायतमध्ये विविध विकास कामे चालू आहेत. त्यामध्ये रस्ते, शाळा खोल्या बांधकाम, शाळेची दुरुस्ती असे बरेच कामं सध्या प्रगतीपथावर आहेत आणि अजून पुढं बी असेच त्यांच्या नेतृत्वाखाली कामं चालू आहेत.
आष्टी तालुक्यातील पिंपरी घाटा या गावात आम्ही आता दाखल झालेलो आहोत. आपल्यासमोर सरपंच पती मोहनजी आमटे आपल्यासमोर आहेत. अ, मुळामध्ये ही मुलाखत सरपंच आहे म्हणून नाही, तर एक आदर्श व्यक्ती म्हणून त्यांचा या ठिकाणी या परिसरामध्ये त्यांची एक ओळख आहे. एक ड्रायव्हर ते गावचं प्रथम नागरिकत्व म्हणजे त्यांचा संघर्ष फार मोठा आहे आणि जेव्हा माणूस संघर्ष करतो, संघर्षातूनच तो पुढे येतो, नाही का? मोहनजी, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. आज या ठिकाणी तुमच्या सौभाग्यवती सरपंच आहेत, आपण सरपंच पती आहात, गावचा कारभार आपण हाकत आहात, परंतु कधी काळी मोहनरावांचा संघर्ष फार मोठा होता, अगदी अ, हालाकीचे दिवस होते. तर राजकारणा येण्या राजकारणामध्ये येण्या अगोदरचे मोहनराव कसे होते ते, ते आम्हाला ऐकायचे.
राजकारणात येण्याआधी मी एक स्वतः म्हणजे लोकांच्या गाडीवर ड्रायव्हिंग केली. एक दहा पाच वर्षे ड्रायव्हिंग करून नंतर मग स्वतःचं वाहन घेऊन स्वतः बी काही दिवस ड्रायव्हिंग केली. पण पहिल्यापासूनच मला एक वीस वर्षापासून म्हणजे मतदानाचा हक्क आल्यापासूनच राजकारणाचा नाद होता. त्याच्यामुळे राजकारणाची आवडच होती. पण हळूहळू हळूहळू माणूस म्हणतो त्या पद्धतीने आपला लक म्हणजे एक निवडणुकीला उभा राहण्याचा योगायोग दोन हजार तेवीसमध्ये आला. आणि
मुळामध्ये मोहन आमटे असं म्हणण्यापेक्षा मोहन आमचे असं लोकांना वाटतं नाही का?
हम्म, हम्म, हम्म.
कारण आमचे आपले हे वाटण्यामध्येच एका आपुलकी असते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर पहिल्यापासून जो तुमचा स्वभाव आहे लोकांना बोलण्याचा किंवा लोकांमध्ये राहण्याचा, त्यासाठी पैसे लागत नाहीत नाही का?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
बऱ्याच वेळेला वाटतं की पैसे असले तर लोक आपल्याला विचारतात, पण माझ्या हिशोबाने तोंड चांगलं पाहिजे.
नाही नाही नाही, नक्कीच. तोंड तोंड प्रेम फक्त आणि आपली वाणी चांगली पाहिजे.
तर मोहनराव
ह्या वाणीच्याच याच्यावर आपल्याला लोकांनी डोक्यावर घेतलं.
अमृता ते पैजा जिंके असं म्हणतात की तोंडामध्ये जर गोडवा असेल तर आपल्याला जग जिंकता येतं.
हम्म, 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 हम्म. हा हा प्रेमाने जग जिंकिता येतं.
मोहनराव पहिल्यापासून कसे वावरलात की जेणेकरून लोकांना तुम्ही नेहमीच आपल्यातले, आपले, आपल्या घरातले आणि कोणीतरी आपलं आहे असं वाटलं, ते सांग.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे पहिल्यापासूनच तसं लहानपणापासूनच मला लोकांसंग मिसळायची किंवा गाडी धंदा करत असताना सुद्धा प्रत्येक लोकांचे म्हणजे प्रेमाने त्याच्या संग समन ठेवणे, त्याच्यासाठी सहकार्य बी करणे अशी बी भावना होती. उदाहरणार्थ काही भाडे तोडे करत असताना त्यांचे भाडे जरी उशिरा आले असे जरी झालं, सहकार्य करून माणसं जोडायचा मला नादच होता.
माणसं जोडण्याचा, लोकांना पैशासमोर माणसं माणसं दिसत नाहीत नाही का?
नादच. हम्म. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. पण मी पैशाला महत्त्व दिलं नाही.
तुमच्या दृष्टी तुमच्या
पैशापेक्षा नक्कीच माणुसकीला, माणसाला महत्त्व दिलं, त्याचंच फळ मला मिळालं असं मला वाटतं.
मोहनराव, पैसा तुमच्यासाठी कालही गौण होता आणि आजही गौण आहे.
शंभर टक्के.
मला एक विचारावं असं वाटतं की ड्रायव्हर काय व्हावं असं वाटलं, म्हणजे काय कारण ठरलं की ड्रायव्हिंग लाईनला तुम्ही आलात तुम्ही?
हम्म. नाही, ड्रायव्हर होण्याला म्हणजे त्यावेळेस परिस्थितीच हालाकीची होती.
अच्छा,
शाळेत बी मी ॲग्रीचं महाविद्यालयाचा कृषी डिप्लोमा केला. पण त्याच्यानंतर थोडी परिस्थिती खराब होती. आमच्या आईचं त्यावेळेस निधन झालं. तिला किडनी खराब झाल्यामुळं वडिलांनी सगळी जमीन विकून तिला पैसे घातले आणि ती अभ्यासामध्ये एक नंबर बऱ्यापैकी होतो मी, फर्स्ट क्लास विद्यार्थी होतो.
अभ्यासामध्ये बऱ्यापैकी होतात, कृषीचा डिप्लोमा केला, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक व्हायची इच्छा होती, असो नियतीला जे मान्य असेल ते नाही का.
हा हा. हम्म, हम्म. ग्रामसेवक व्हायची इच्छा होती. हा हा हा.
आईचं निधन झालं, आईच्या निधनानंतरच आयुष्य कसं होतं नेमकं?
आईच्या निधनानंतरचं आयुष्य थोडं हलाखीचं आलं. त्याच्यामुळंच मग मला हे उदरनिर्वाह म्हणजे जगण्यासाठी ड्रायव्हिंगचा धंद्याकडे वळावं लागलं मला.
ड्रायव्हर म्हणून किती वर्ष काम केलं,
ड्रायव्हर म्हणून मी स्व दुसऱ्याच्या गाडीवर दहा वर्ष ड्रायव्हिंग ड्रायव्हर म्हणून काम केलं.
त्यासाठी कुठलं वाहन निवडलं, म्हणजे जीप होती ट्रक?
ते पहिल्यांदा जीप शिकलो, नंतर मग टेम्पो, नंतर मग आयसर गाडी असं. आणि मग दहा वर्ष ड्रायव्हिंग केल्यानंतर स्वतःची आयसर गाडी घेतली.
असं म्हणतात की स्टेअरिंग पकडला डेअरिंग लागते, तर ही डेअरिंग ॲटोमॅटिक आली नाही का?
ऑटो परिस्थितीने.
परत आली नाही का?
हम्म, हम्म.
ड्रायव्हर लाईनचा नेमका अनुभव काय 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 आठवणीत नेमका?
नाही, तसं ड्रायव्हर लाईनसुद्धा एक म्हणजे माझ्या मते एक खास चांगली एक म्हणजे अं, देशामध्ये मिलिटरी नंतरची दोन नंबरची सेवा जरी म्हणलं तरी बी एक चांगलं आहे. त्याच्या हातून प्रत्येक माणसाला मदत, फायदा असं म्हणजे सहकार्य होतच ड्रायव्हिंगच्या बाबतीत. हम्म.
ड्रायव्हर म्हणून नावलौकिक मिळवला, चांगली कामं केली, लोकांना मदत केली, कधी पैशाकडे पाहिलं नाही, नाही का?
नाही नाही. हम्म.
आणि मग जेव्हा राजकारणामध्ये नशीब आजमायचं ठरलं, चला बघूया आता, नाही का, तर मग लोकांचा रिस्पॉन्स कसा होता नेमका?
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. लोकांच्याच रिस्पॉन्सनीच मी म्हणजे ह्या निवडणुकीत उतरलो.
अच्छा, म्हणजे लोकांना वाटलं की आता
हा हा. लोकांना वाटलं की तुला एक आहे, मला बळच येऊन म्हणजे घरातून येऊन बळच लोकांनी रस्त्यावर बोलून घेऊन ही निवडणूक तुलाच लढावं लागेल आणि तू हे करू शकतो, तुला लोक निवडून देऊ शकते, तुला म्हणजे अशा पद्धतीने लोकांनी जास्त फोर्स केल्यामुळे मी निवडणुकीला उभा राहिलो.
मला असं वाटतं की माणूस लायक असला की तो नायक होतो, <laughs> नाही का?
हम्म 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 हम्म.
आता तुम्ही खरं तर नायक आहेत गावचे.
हम्म हम्म.
तर राजकारणामध्ये म्हणजे अगदी सरपंच होण्या अगोदरचं आयुष्य कसं होतं आणि आत्ताचं आयुष्य कसं आहे, आणि आता जबाबदारी वाढली नाही का?
हम्म.
आता आता प्रत्येक गोष्टीला आता आपला जबाबदार राहायचं आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
तर त्याचबरोबर विधान परिषदेचे आमदार, लोकप्रिय आमदार सन्माननीय सुरेश अण्णा धस साहेब यांच्या आपण निकटवर्ती आहात, जवळचे आहात, लाडके आहात.
हम्म हम्म. हम्म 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 हम्म. हम्म हम्म.
तर अण्णांच्या माध्यमातून आपण काम करता नाही का? तर अण्णांच्या माध्यमातून एक सरपंच पती म्हणून आता गावचा कारभार करत असताना म्हणजे कुठल्या कुठल्या बाबींकडे आज लक्ष देत आहात, कशा पद्धतीने काम करत आहात, आम्हाला ते ऐकायचं आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. म्हणजे सुरेश अण्णा धस हे राजकारणात म्हणजे सुरुवातीपासून आम्ही त्यांचे फॅन, म्हणजे किंवा त्यांचे आम्हाला ते आवडते नेते लहानपणापासून, आम्हाला राजकारण कळायला लागल्यापासून त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही प्रत्येक निवडणुकीत काम करीत आलो.
अच्छा,
आणि त्यांनी बी मला या बाबतीत निवडणुकीत शंभर टक्के त्यांनी बी संधी दिली. ज्यावेळेस गावातून सगळ्या लोकांचं म्हणणं आलं तू उभा राहायला पाहिजे, तर त्यावेळेस अण्णासुद्धा स्वतः म्हणले की ह्या गावामध्ये आपला उमेदवार तू, अशा पद्धतीने त्यांनी बी संधी दिली.
मला असं वाटतं की साक्षात अण्णांचा जर आशीर्वाद असेल तर काहीच कमी पडत नाही, नाही का?
हम्म. हा हा हा. आणि अण्णांनी नंतर बी आता आम्हाला नंतर हे एक दीड वर्षाच्या नंतर आमच्या गावामध्ये जणू काय आता दोन शाळा खोल्याचे काम, जिल्हा परिषद शाळेला दोन शाळा खोल्या दिल्या, एक अंगणवाडीची खोली दिली, गावामध्ये बी दोन तीन रस्ते दिलेत. आत्ता सध्या त्याचे कामं चालू आहेत. शाळेच्या दोन्ही शाळेचे दोन शाळा आहेत ना आम्हाला, तर दोन्ही शाळेचे कंपाऊंडचे कामं दिलेले आहेत. अजून किरकोळ कारकोळ बी अजून बरेचसे कामं म्हणजे अण्णाच्या नेतृत्वाखाली गावामध्ये चालू आहेत.
आत्ता काय वाटतं नेमकं, म्हणजे आम्ही तुमची यशोगाथा मांडत आहोत, तुमचा प्रवास मांडत आहोत, तर कधी काळी अनेक गोष्टी होत्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मला असं वाटतं की जर तुमच्याकडे चमत्कार असेल तर लोक नमस्कार घालतात नाही का, म्हणजे तुम्ही काहीतरी चांगलं करा पहिल्यांदा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर आत्ता News One Maharashtra चॅनलच्या वतीने एक मुलाखतकार म्हणून तुमचा गौरव करत आहे, काय वाटतं आता या प्रसंगी?
हम्म, हम्म. अ, खूप आनंद वाटतो म्हणजे हा निश्चितपणे म्हणजे एकदम कधी कधी म्हणजे असं एकदम अ, हे वाटतं की क- हा हो हो.
<laughs> निश्चितपणे की चांगल्या कामाचं कौतुक होले कुठेतरी नाही का? हे पाहायला खरं तर तुमची आई पाहिजे होती, म्हणजे की ज्या माऊलीने संघर्ष फक्त पाहिला नाही का.
हो हो हो. हम्म, हम्म. पाहिलं हा हा.
मग आत्ता जेव्हा या ठिकाणी एक गावामध्ये जेव्हा फिरता तुम्ही किंवा लोकांशी संवाद साधता नाही का, तसं तर तुमची सवय ती पहिलीच आहे लोकांशी बोलण्याची.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो हो.
तर मग लोकांच्या नेमक्या काय तक्रारी, काय कारणे, काय अडचणी असतात की जेणेकरून अरे ते सुटलं पाहिजे असं आपलं वाटतं?
हा, आता नक्कीच शंभर टक्के आपल्याला पद आल्यामुळं लोकांची बी अं, जबाबदारी आल्यामुळं लोकांची बी आपल्याकडं अपेक्षा असते. आता त्या पद्धतीने लोक येतात बी आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा आपण म्हणजे आ- अर्ध्या रात्री म्हणलं तरी बी प्रयत्नात असतो मी.
कधी काळी ग्रामसेवक व्हायचं होतं, आता ग्रामसेवक तुमच्यावर काम करतायत.
हा हा. राईट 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 शंभर टक्के मला ग्रामसेवक व्हायची इच्छा होती. आज आता हो हो हो.
पण आता ग्रामसेवक तुमच्यावर काम करतायत. मला असं वाटतं की अं, म्हणजे वेळ लागतो वेळ बदलायला नाही का, पण जेव्हा वेळ बदलते तेव्हा भरपूर देते, म्हणजे छप्पर फाडके.
हम्म, हम्म, हम्म. हो हो. हो हो. म्हणजे मला ती व्हायची इच्छा होती. हा. हा.
निश्चितपणे अं, पाहिलंय आपण की अं, मोहनरावचा प्रवास तसा सोपा नाही, कारण अं, आईचं अकाली निधन, परिस्थिती पूर्णपणे अगदी अगेन्स्ट गेलेली, ग्रामसेवक व्हायचं होतं, कृषी सहाय्यक व्हायचं होतं, काहीतरी नोकरी करायची होती, कारण नोकरी करून आईला आणि वडिलांना आधार द्यायचा होता, घरच्यांना आधार द्यायचा होता, परंतु नियतीला काही गोष्टी मान्य नसतात आणि मग जी व्यक्ती परिस्थिती पाहून या ठिकाणी वर्तन करते तीच व्यक्ती नायक असते.
हम्म, हम्म.
त्यांनी आपण किती शिकलो हे डोक्यातून काढून टाकलं आणि ड्रायव्हर झाले. आणि ड्रायव्हर होणं चूक नाही, कारण कधी काळी जर आपण जर महाभारत पाहिलं आपण तर कृष्णसुद्धा सारथी झाला होता नाही का. म्हणजे ड्रायव्हर झाला पाहिजे, कारण त्याच्यामध्ये आपला अनुभव येतो, जग दिसतं आपल्याला, जग पाहता येतं, लोक आपल्याला समजतात. आणि दहा पाच वर्ष ड्रायव्हर म्हणून काम केल्यानंतर या ठिकाणी राजकारणामध्ये नशीब आजमावलं. खरं तर लोकांनी त्यांना पुढं आणलं, लोकांनी सांगितलं तुम्ही आता पुढं या, निवडणूक लढा, लोकांनी सपोर्ट केला, कारण लोकांच्या सपोर्टशिवाय काहीच होत नाही. आणि आज त्यांच्या सौभाग्यवती गावच्या सरपंच आहेत, चांगलं काम करतायत. माननीय आमदार महोदय सुरेश अण्णा धस साहेब यांच्या माध्यमातून अगदी उत्कृष्ट काम करतायत आणि पुढेही करायचं आहे असं ते सांगतायत. मोहनराव, तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. निश्चितच ही मुलाखत तुम्हाला आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra चॅनल. धन्यवाद.